मित्रांनो, आम्ही आलोय कुठं? सावताड्याला. हो का, इथले बघा. काय इथले इकडे बघ. जा जा वर जा. इथल्या जा. आमचा इथल्यावर चाललाय. हा, हो, काही पाणी वाहत आहे तिकडे. माग मंदिर आहे हो. मस्त पैकी हात पाय बित पाय धुल्यात. ए, केसावर पाणी आण. जा की वर. जा. जा की. जा. फक्त पड नको खाली. ए, इथले ये खाली. इथले हो. ये खाली आहे तू. विषय खाऊन चालू आहे हो, काही चालल्यात वर. चला मित्रांनो, हे सोमेश्वर मंदिर आहे आणि आम्ही एंट्री मारली. हो, दर्शन फिर्शन घेतलंय. हो, काही शिकारी ही गोड आहे. हो, काही असं कंपाऊंड इकडे मस्त पैकी. न गाय भावा, चढ नको बाय. काय तर कुठं व्हायचं देव काय आत कोणी जाऊ नये.
कोणी जाऊ नये.
मित्रांनो, चांगाळे गँग खेळते हो का इथं. अजून दिवस मावळा तरी चालू आहे. गपकी आणखी मागच्या कॅमेऱ्याने दिसते थोडं थोडं. आधी गप. हो काही 7:30 वाजल्यात. मोबाईलला चार्जिंग नव्हती, म्हणलं कसला तरी एक काढा व्हिडिओ. होय. हो का, तिकडं बघा, वहिनीच्या इकडं बरं लागले.
हा, दिसते दिसते.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
मी दिसेना.
अरे दिसतंय का नाही तुला? हे दिसा ना हो.
मागचा कॅमेरा वे.
हा, पुढच्या तर काही दिसा नाही, मागचा तरी लावलाय. हो का, संग्राम बघा आमचा. आणि हो काही लाकडे घेऊन मला हाणतोय. हो गपके गपके, आद्या गप बस, गप बस मग तुझं. हो हो, गप बस बाबा, गप की बाबा. आद्या गप बस, आद्या गप बस. हा काय आमचा आकाश आणि ही मंगो दिसतोय का अंधारात मंगो? आणि हो काही छोटो आणि हे अंको आणि हो संग्राम आणि हो डांगराम.
मी मित्रांनो येतो एक चक्कर टाकून तिकडून वहिनी शिकून नाही आलो सोन्या रे, थोडा व्हिडिओ काढून. आता का बस की ही चांगल्या गँग आहे इथे. अनुभवाच्या घरी तर काय कोण दिसा नाही बाहेर, नको वाटतंय जायला, कोण दिसा नाही. जाऊन दे, चला. हो का असं झालंय वातावरण. घरी हाणतात गप्पा आणि पोरांचा अजून अंधार पडला तरी चाललंय खेळायचं काम. आणि आमचा आद्या करतोय नाटक. अंधार पडला तरी व्हिडिओ काढतो मित्रांनो, चार्जिंग नव्हती मोबाईल मध्ये, काय करता. तुम्हाला गँग थोडस थोडस थोडक्यात धावण्याचा प्रयत्न करतो.
वही फी घेतल्यावर चांगलीच गोष्ट आहे.
कुणी वय घेतली या?
वही फी पेन फिन घेतल्यावर चांगलीच गोष्ट आहे.
कुणी वय घेतली पोरा?
हा.
कुणी घेतली रे वय? हॅलो, कोणतरी कोण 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 कर राडा करते रे?
<laughs>
ए, कुणी वय घेतली रे मग? कोणी घेतली?
संपलं संपलं, चला हा संपलं.
संपलं कॅशेट संपलं. चला मी घराकडे एक चक्कर टाकून येतो आणि छोट्याने कॅशेट कॅशेट वाजवलंय. <laughs> मित्रांनो अशा प्रकारे चाललंय. हो का, घरी बसलेत गँग दिसते. हो का, गप्पा चाललीत. सगळी गायब झाल्यात, सगळी घराकडे निघून गेलेली आहेत. आणि चला मी एक अनुभवाच्याकडे चक्कर मारतो. इथं काय लय पर्सनल गप्पा चालू आहे. अनुभवाचं काय चाललंय बाबा. अनुभवाने काढला ट्रॅक्टर बाहेर, तुम्हाला लावतो. काय अंदाज टाकायचं म्हणून ही असं टाकावं म्हणून काहीतरी व्हिडिओ काढायचा. खडा होऊन खडा झाल्यावर मग ते सवय लागते. एखाद दिवशी लईच उशिरा लाईट आल्या, मग लय अजून थोड्या वेळाने आली असती तर मग काय दिसलं नसतं. मग काय करता व्हिडिओ काढाय गहुली सवड काढ. काय म्हणणं मित्रांनो, अनपास आमच्या गोठ्यातलं नियोजन दाखवतो तुम्हाला संध्याकाळचं कसं आहे काय. लय मच्छर चावते मित्रांनो पायाला मरणाचं. काय असं बल लावलंय. ते काय नियोजन चालू आहे?
काय नाही, काय म्हणले विषय.
होय, अनुज आमच्या अंधारात नियोजन चालू आहे. मी अंधारातच व्हिडिओ काढतो. काय करावं, आज उशीर झाला मोबाईल चार्जिंगला. अनुच्या दारा काढून दूध अडकून हो का ओके झाले मस्त पैकी. यान तुला का डोळा आणून मला तिच्या उजेडात दिसतंय जरा बरं. मोरच्या कॅमेरा लागत काय दिसेना. वहिनी बसल्यात खुर्चीवर आणि थोडा बाका आहे रामेश्वरला गेलेला. हा त्याला काय म्हणतात मला आठवना. हत्ती का बाहेर काढलाय अनुभव?
अर्धी अर्धी गायला बस.
पलीकडल्या पलीकडल्या लाव की हत्ती मग. हत्तीला जागा नाही ना मित्रांनो. ते काय बसा नाही तिथे. कुत्र्याचं पिलू बसलं यावा नियोजन बद्दल दिसतंय, चू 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 करतंय. आणू काय कचरा टाकतोय काय आणू? आणू टाकतोय कचरा. मला वावळा दिवस लाईट नसल्यामुळे झालाय राडा, नुसता राडा राडा झाला. होय आणू.
एकाच जागेवर
मुत्यात रे एका जागेवर मुतलं की राडा होतोय, दुसरं काय सुद्धा नाही. असं चाललंय मित्रांनो नियोजन आणि काय बाकीचं काय सुद्धा नाही. काय अनुभव होतोय हट्टी पडत अनुभव झालं, दारा पाणी अनुभव झाला निवांत. चला ह्या गोष्टीवर घ्या समजून. आजचा भाग अंधार पडलाय, मी बी काय करू शकत नाही ह्या गोष्टीवर. काय करावं आता सांगा बरं तुम्ही तरी. आव कुत्र करतं यम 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 यम. काय तर बसलं त्या पोताड्याच्या दिसतंय का तुम्हाला? दिसतंय जवळ धुका धुका दिसत असं. चलो हम चलते हैं घर पे. अनु के घर से हम जाएंगे उधर. मस्ती भरी ही है जिंदगी एक रात. कसं झालंय बघा 7:30 वाजता वातावरण कसले जाबरूट झाबरूट झाले का नाही? जाबरूट झाबरूट वातावरण. आभाळ येते पण पाऊस पडा नाही मित्रांनो. पावसाची गरज आहे पण पाऊस पडा नाही, काय करावं? आऊ व्हिडिओ अपलोड करायला म्हणलं तिकडं ती रामेश्वरला सौताड्याला गेलतो, तिथला व्हिडिओ 2-3 2-2.5 मिनिटाचा असेल. म्हणलं मग काहीतरी मागं जोड 10 मिनिटाचा करायसाठी मग मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. म्हणलं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करावा, असं झालंय बघा. आणि आता इकडं बघितलं पोराचा थोडा काढला, अंधारात दिसते थोडी थोडी चेहरा. घ्या समजून चला आजच्या दिवस काय करता. आमच्या गुरांपाशी तर सगळा अंधारच आहे, तुम्हाला लावण्याचा प्रयत्न राहिला आपला. चला आता जास्त जास्त अंधार पडायला लागलाय थोडा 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 थोडा. इकडं तर काय दिसतंय हो? काय झाडात तर काय दिसा नाही. गुरं दिसते ना थोडी थोडी, बाकीचं नाही काय दिसायचं. काय काळ वासरं तर काय दिसत खाली दिसतात का? थोडी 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 दिसली तरी लय झालं. शेंडीवरून पाणी पडलं.
हो का? कसे नियोजन बँक स्टार तारा काढायची आता मस्तपैकी. हे वाचल्यानंतर माळा चोरून निवांत. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. काय 8-9 मिनिटाचा होईल, लय लांब येण्यात मजा नाही, दिसा नाही काय. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सकाळच्या भागात.